Rajapeth police station हद्दीत येणाऱ्या संताजी नगरात तीस नोव्हेंबरच्या सायंकाळी पंचेचाळीस वर्षीय निलिमा उर्फ पिंकी संजय खरबडे या महिलेची हत्या झाल्याची घटना उघडकीस आली होती. हत्येनंतर अज्ञात आरोपीने घरातील सीसीटीव्ही डीव्हीआर सह मृतकाचा मोबाईल घेऊन पळून गेला होता. या घटनेच्या तपासासाठी पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, श्याम घुगे यांच्यासह राजापेठ पोलीस आणि शहर गुन्हे शाखेने धाव घेतली. या गुन्ह्यात पोलिसांनी काही संशयितांना चौकशीसाठी ताब्यात घेतले. अखेर कोणताही पुरावा नसतानाही शहर गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वातील पथकाने खऱ्या मारेकऱ्याचा शोध लावला. पिंकी खरबडे यांचा मारेकरी मोर्शी रोडवरील अशोक कॉलनीत राहणारा बत्तीस वर्षीय नितीन सुरेश इंगोले असल्याचे उघड झाले. त्याला घरातून ताब्यात घेतल्यानंतर कसून विचारणा केल्यावर संपूर्ण घटनेचे बिंग फुटले. आरोपी नितीन इंगोले याचे पिंकी खरबडे यांच्याशी प्रेमसंबंध होते. दोन महिन्यापूर्वी आरोपीचे इच्छेविरुद्ध लग्न झाले होते. यामुळे पिंकी आणि नितीन यांच्यात सतत वाद होत असत. याचा कंटाळा आल्याने आरोपीने घरात झोपलेल्या पिंकीच्या डोक्यावर खलबत्त्याने जोरदार प्रहार करून तिचा खून केला. आरोपी नितीन हा अमरावती पाणीपुरवठा विभागात बारा वर्षांपासून प्रयोगशाळा सहाय्यक पदावर कार्यरत आहे. अनैतिक संबंध आणि नेहमी होणाऱ्या वादांमुळे हत्या केल्याची कबुली आरोपीने पोलिसांसमोर दिली. या घटनेत आरोपी नितीन इंगोले हा राजापेठ पोलिसांच्या ताब्यात आहे, तर पुढील तपास राजापेठ पोलीस करीत आहेत.
प्रकरणातील आरोपी अटक झालेला आहे, कशा पद्धतीने?
दिनांक तीस अकरा पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजताच्या दरम्यान राजापेठ पोलीस स्टेशनला खबर मिळाली होती की महिला नामे निलिमा संजय खरबडे, वय अंदाजे पंचेचाळीस वर्षे, हिचा खून झालेला आहे. त्यामध्ये गुन्हा रजिस्टर नंबर सातशे अडोतीस ऑब्लिक पंचवीस बी एन एस एस कलम ती एकशे तीन एक दोनशे अडोतीस प्रमाणे दाखल करण्यात आला होता. याचा तपास राजापेठ पोलीस स्टेशन तसेच क्राईम ब्रँच स्वतंत्रपणे करत होते. माननीय पोलीस आयुक्त तसेच डी सी पी क्राईम यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँचने सदर गुन्ह्यातील आरोपी निष्पन्न करून त्याला ताब्यात घेतले आणि थोड्याच वेळापूर्वी तो आरोपी राजापेठ पोलीस स्टेशनला क्राईम ब्रँचने हँडओव्हर केलेला आहे. सदर आरोपिताने सदरचा गुन्हा केल्याचे कबूल केलेले आहे. सदर आरोपिताचे नाव नितीन सुरेशराव इंगोले, वय बत्तीस वर्षे, राहणार अशोक कॉलनी, मोर्शी रोड, अमरावती आहे. आणि सदरचा आरोपी हा पाणीपुरवठा विभाग अमरावती येथे साधारणतः बारा वर्षापासून प्रयोगशाळा सहाय्यक म्हणून नोकरी करत आहे आणि यांनी सदरचा गुन्हा करण्यामागे सदर महिलेसोबत त्याचे असलेले अनैतिक संबंध हे कारण सध्या सांगितलेलं आहे. अधिक तपास पोलीस करत आहे.